Latur जिल्ह्यातल्या अनेक भागात मागच्या तीन दिवसापासून अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळतोय. आपण जर बघितलं तर Udgir तालुक्याला सर्वाधिक फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे या ठिकाणचे जे पोल्ट्री फार्मचे शेड पत्रे होते, पत्रे देखील उडून गेलेले आहेत. तालुक्यातल्या अनेक भागातल्या शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर Udgir जवळ असलेल्या हंगरगा परिसरातील पोल्ट्री फार्म या ठिकाणचे जी पत्र्याचे शेड आहे ते पत्रे देखील उडून गेलेले आहेत. त्यामुळे साधारणतः सहाशे ते सातशे कोंबड्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. या ठिकाणचं जी कोंबड्यांसाठी जे ठेवलेलं खाद्य होतं ते देखील खराब झाल्याची माहिती आता समोर येते. शेतकरी आपल्यासोबत आहेत. मला सांगा, काय नुकसान झालंय, किती नुकसान झालंय,
अ, सर जवळजवळ एक सहाशे पन्नास कोंबड्या दगावलेल्या आहेत आणि जवळजवळ इथं पूर्ण स्टॉक होता सर सोयाबीनचा, मक्काचा. हे वादळी वाऱ्यानं पूर्ण उडून जाऊन पूर्ण भिजून नासाडी झाले सर त्यांच्या. आत्ता मी सकाळी दुसऱ्या गोडाऊनमध्ये नेऊन याला वाळवलेलं आहे. अ, जर आता त्याचा जर व्हिडिओ काढत असेल तर त्या आपल्या भिजलेलं सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे सर सध्या. आणि दुस- तात्काळ मी लगेच जेव्हा उडून गेलं तेव्हा आपल्या प्रशासकीय क- कर्मचाऱ्याला कळवले. तलाठी मॅडम वगैरे इथे आलते, काळे मॅडम बहुतेक त्यांचं नाव आहे, हंगरग्याचे तलाठी आहेत. त्यांनी येऊन पंचनामा केला, योग्य ते त्यांच्याकडून झाले सर. सकाळी प्रथम चाचणी पासून त्यांचे झाले
साधारणतः किती किती नुकसान किती झालंय आणि काय अपेक्षा आहेत शासनाकडनं? आता
की जवळजवळ सर सगळा हिसाब लावता एक अ, साडेचार ते पाच लाखाचं माझं नुकसान झालेलं आहे सध्या. आणि ह्याच्यातून काही सरकारकडून अपेक्षा आहे मदतीची, जे होईल ते आता बघू सर पुढे आता.
एकूणच जर पाहिला तर कोंबड्याबरोबर तालुक्यातल्या जवळपास चोवीस मेंढपाळाचे मेंढ मेंढपाळाची मेंढी देखील मेल्याचं माहिती मिळते आहे. अनेक ठिकाणचे जनावर वीज पडून दगावल्याची देखील माहिती मिळते आहे. एकूण चार ते पाच जनावरांचा मृत्यू देखील झाल्याची माहिती मिळते. अशा प्रकारे या शेतकऱ्याचं नुकसान जे आहे ते नुकसान झाल्याचे दिसतं आहे आणि त्यामुळे आता शेतकरी कुठेतरी आर्थिक मदतीची अपेक्षा प्रशासनाकडून करतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.